नमस्कार मंडळी, मी डॉक्टर अंजली ठोंबरे. माझं YouTube channel Anjali T Uvach याच्यावरती तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आपण मागे एका व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की दोन भाग्यांकाच्या व्यक्तींची स्वभाव वैशिष्ट्य काय असतात. ज्यांनी तो व्हिडिओ बघितला नसेल त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती आपण जरूर बघावी. आता आज आपण बघणार आहोत की त्या स्वभाव वैशिष्ट्यांची मंडळी म्हणजे दोन भाग्यांकांची मंडळी आपल्या आसपास कुठे आहेत किंवा इतिहासामध्ये आपण ती कुठे पाहिली आहे किंवा अजूनही आपण पाहत आहोत. आता स्वभाव वैशिष्ट्य बघत असताना आपण असं म्हटलं होतं की ह्या व्यक्तींना जर एखादा कोणी आराखडा आखून दिला तर त्या आराखड्या बरहुकूम ते काम कसं परफेक्ट करतात, म्हणजे एकही त्याच्यातलं मायन्यूट डिटेल न गाळता ते ते काम परफेक्शनला कसं नेतात. आता हेच प्रिन्सिपल आपण ऍक्टिंगच्या ह्याच्यामध्ये लावून बघू शकतो. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण वळूया की star of the millennium Mister Amitabh Bachchan, आपले सगळ सर्वांचेच अतिशय लाडके अभिनेते आहेत ते. त्यांनी त्यांच्या एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं की I am a director's actor. म्हणजे डायरेक्टरला ज्या भावना लोकांच्यापर्यंत पोचवायच्या आहेत त्या त्यांनी सांगितल्यानंतर त्या बरहुकूम त्या भावना किंवा तो भावना आविष्कार लोकांच्यापर्यंत पोचता करणे, आणि याच्यामध्ये ते किती माहीर आहेत हे आपल्याला माहितीच आहे. आपल्याला माहीतच आहे की ही गोष्ट अमिताभ बच्चन यांनी कशी लोकांच्यापर्यंत पोचवलेली आहे किंवा कुठच्याही भूमिकेत ज्या वेळेला ते शिरतात आणि त्यांचं सर्वस्व त्याच्यामध्ये देऊन ते काम करत असतात त्यावेळेला कधीच असं होत नाही की ते अमिताभ बच्चनच वाटतील. अर्थात आपण विसरू शकत नसतो की ते अमिताभ बच्चन आहेत, पण ते जी भूमिका करतात ती भूमिका ते समरसून एवढे करतात की ती भूमिका ते जिवंत करतायत आणि म्हणून ती जी भूमिका आहे किंवा ते जे व्यक्तिमत्व आहे तेच आपल्याला तिथे दिसतं. आता याच्यासाठी जर सांगायचंच आपण ठरवलं तर आनंद या पिक्चरमधले बाबू मोशाय, म्हणजे राजेश खन्ना असून सुद्धा त्यांनी स्वतःचं बाबू मोशाय तो एक डॉक्टर हे त्यांनी कसं तिथे आपल्याला दर्शविलं आणि त्यावेळेस पहिल्यांदा त्यांची दखल घेतली गेली. त्याच्यानंतर आला जंजीर, त्याच्यामधला पोलीस इन्स्पेक्टर, म्हणजे याच्यात सुद्धा इतर दिग्गज अभिनेते त्यांच्याबरोबर होतेच, म्हणजे अजित होते, प्राण होते, पण तरी सुद्धा अमिताभ बच्चननी तो जो रोल निभावलाय त्याच्यानंतर त्यांना एक किताब येऊन चिकटला, तो म्हणजे अँग्री यंग मॅन. हा, त्याच्यानंतर कुलीमधला कुली किंवा मोहब्बतेमधला प्रिन्सिपल, ह्या ज्या व्यक्तिरेखा आहेत त्याच्यात सुद्धा ते ती व्यक्तिरेखाच वाटत आहेत. किंवा अजून म्हणू शकतो आपण की खुदा गावामध्ये बादशाह खान, ती सुद्धा एक फार वेगळ्या प्रकारची भूमिका होती. आणि किती नावं घ्यावीत आपण ह्याच्यासाठी, ती कमीच आहेत. म्हणजे इतर व्यक्तीवरती आपल्याला बोलायला मिळणार नाही इतकं आपण ह्यांच्यावरती बोलू शकतोय. आता याच्याच जोडीला आपण जे आत्ता नाव घेतलं की आनंदमध्ये ज्यांनी काम केलं ते राजेश खन्ना. राजेश खन्ना, अमिताभ बच्चनची जन्मतारीख अकरा ऑक्टोबर, राजेश खन्ना यांची जन्मतारीख एकोणतीस डिसेंबर. आणि असं म्हटलं जातं की राजेश खन्ना हिंदी फिल्म इंडस्ट्रीतले म्हणजे बॉलिवूडमधले पहिले सुपरस्टार की ज्यांना मुलींच्याकडून किंवा स्त्रियांच्याकडून जी काय लोकप्रियता लाभली, सगळ्यांकडूनच लाभली, पण या बायकांच्याकडून आणि म्हणजे स्त्रियांच्याकडून त्यांना लाभलेली ती जास्त होती. तर त्यांनी सुद्धा ज्या निभावलेल्या भूमिका आहेत, आर आर आरमधला डबल रोल काय, या फार वेगळ्या उंचीवरती गेलेल्या आहेत. इथेही आपल्याला असं दिसतं की जे डायरेक्टरला हवं आहे ते बरोबर ही व्यक्ती कशी प्रेक्षकांच्यापर्यंत पोहोचवते. त्याच्यानंतर आणखीन एक दिग्गज कलाकार, याच्यातलेच दिलीप कुमार, ट्रॅजेडी किंग. त्यांना ट्रॅजेडी किंग हे नाव मिळालं होतं. अनेक वर्षापासून ते ह्या आपल्या चित्रपटसृष्टीमध्ये आहेत. रादर आपण असं म्हणू शकतो की त्यांनी चित्रपटसृष्टीवर राज्य केलं. ह्यांचं ऍक्टिंग बघून किती जणांनी त्यांना कॉपी करायचा प्रयत्न केला आणि कॉपी करून पण ते सक्सेसफुल होत होते. अशी दिलीप कुमार यांची ख्याती आणि त्यांनी केलेली कामं, म्हणजे काही काही कामं तर आपण विसरूच शकत नाही त्यांनी केली. अंदाजमधला त्यांचा रोल असू दे, नया दौरमधला त्यांचा रोल असू दे, किंवा अजून सुद्धा आता बिमल रॉय यांच्या डायरेक्शनमध्ये त्यांनी केलेली कामं असू दे, तिथे म्हणजे त्या प्रत्येक भूमिकेत आपल्याला असं वाटतं की ही व्यक्ती दिलीप कुमार नसून ती भूमिकाच आहे. अकरा डिसेंबर. आता अमिताभ बच्चन आणि दिलीप कुमार या दोघांनी एकत्रित केलेला शक्ती हा पिक्चर आहे. आता हा पिक्चर आपण एकदा परत वेगळ्या नजरेने बघूया की ह्या दोघांनी ह्या त्यांच्या त्यांच्या ज्या भूमिका होत्या त्या कशा जगल्या आहेत. याच्यानंतर अजून एक मोठे व्यक्तिमत्व असं येत आहे की किंग खान म्हणजे शाहरुख खान, दोन नोव्हेंबर, त्यांनी केलेल्या भूमिका सुद्धा आपल्याला विसरणं कठीण आहे. तसंच Ajay Devgn दोन एप्रिल. त्याच्याशिवाय नृत्य सुंदरी आशा पारेखची दोन ऑक्टोबर किंवा सुनील शेट्टी अकरा ऑगस्ट.
के के मेनन दोन ऑक्टोबर, टायगर श्रॉफ दोन मार्च, त्याच्यानंतर रजत कुमार अकरा फेब्रुवारी. यादी फार मोठी आहे, कुठेतरी थांबायला हवं ना. आता याच्यातच आपण म्हणजे चित्रपटसृष्टीतलं बघतोय, त्याच्यात एक छोटा पण एक महत्वाचा योगायोग तुम्हाला असं सांगते. गांधींवरचं पिक्चर आला आता, आपले महात्मा गांधी, तर त्याच्यात कस्तुरबांचा रोल ज्यांनी केला होता, तर तुम्हाला गंमत वाटेल, महात्मा गांधी ही दोन भाग्यांक दोन ऑक्टोबर आहे, त्यांच्याविषयी आपण पुढे बोलणार आहोत. पण ही भूमिका जी कस्तुरबांची केली होती, कस्तुरबाजी सुद्धा अकरा एप्रिल, आणि त्यांची भूमिका रोहिणी हट्टंगडींनी जी केली होती ती समरसून केली होती. म्हणजे आपल्याला कस्तुरबा म्हटलं की कदाचित त्याच डोळ्यासमोर येतील, त्याही अकरा एप्रिल. म्हणजे त्यांनी ते काम इतकं सुंदर केलं होतं की प्रिन्स चार्ल्सनी त्यांना असं म्हटलं होतं की you aged gracefully. आणि हे एका इंटरव्ह्यूत आपल्याला रोहिणीजींनी सांगितलं होतं. हा पण एक गमतीदार योगायोग आहे ना की कस्तुरबाजी पण अकरा एप्रिल आणि रोहिणीजी पण अकरा एप्रिल. आता आपण दोन भाग्यांकाच्या व्यक्तीचा अजून एका गुणधर्माकडे वळतोय, ते म्हणजे कल्पनेची प्रगल्भता आणि समाजाच्यासाठी केलेलं कार्य. याच्यामध्ये आपण अशी व्यक्तिमत्व बघणार आहोत की आपल्याला कदाचित आतापर्यंत हे जाणवलंही नसेल की ह्या व्यक्तीने जगामध्ये केवढं मोठं कार्य करून ठेवलंय. आपले राष्ट्रपिता महात्माजी गांधी दोन ऑक्टोबर यांनी केलेलं कार्य किंवा भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी त्यांनी केलेलं धडपड, बाकी सगळ्या गोष्टी आहेत ते त्या कार्याशी आपण सगळे परिचित आहोतच, पण त्यांनी दिलेली एक मुख्य विचारधारा सत्याग्रह आणि अहिंसा, आज इतके वर्ष झाली तरी अजून ही विचारधारा वाहतेच आहे. आता याच्यानंतर येत आहेत विनोबाजी भावे, अकरा सप्टेंबर. त्यांनी एक दिलेली आणि वैशिष्ट्यपूर्ण मांडलेली कल्पना भूदान. भूदान ही चळवळ. आजपर्यंत भूदान ही कधी कुणी विचार मांडला नव्हता, पण ही कल्पना यांनी प्रथम मांडली. हा आहे दोन भाग्यांकाच्या व्यक्तीच्या कल्पनेचा झालेला परिपाक. आता याच्यानंतरचं व्यक्तिमत्व येत आहे ते ज्योतिबाजी फुले, अकरा एप्रिल. स्त्री शिक्षणासाठीची त्यांनी केलेली चळवळ. हा म्हणजे प्रत्येक स्त्री तर याच्यासाठी चिरंतर त्यांची ऋणीच राहणार आहे. शिवाय अस्पृश्यता निर्मूलनासाठी केलेले त्यांचं कार्य, या दोन्हीही गोष्टी चिरंतनच राहणाऱ्या आहेत. आता याच्यानंतर येत आहेत ते एक आपलं लाडकं व्यक्तिमत्व, आपले पंतप्रधान जे होते लाल बहादूर शास्त्रीजी. सामाजिक जीवनात कार्य करत असताना आपलं जात दर्शवणारं जे आडनाव श्रीवास्तव याचा त्यांनी त्याग केला आणि त्याच्यानंतर त्यांनी पंतप्रधान झाल्यानंतर तर एक नारा जो आपल्याला दिला होता तो आजही आपण सर्वजण विसरू शकलेलो नाही आहोत आणि तो किती चपलक होता जिथे त्यावेळेची गरज होती ती, जय जवान जय किसान. म्हणजे जेवढं तुम्ही जवानाला महत्त्व देताय ना, तेव्हा तितकंच महत्त्व तुम्ही आपल्या किसान, जो आपला आज सर्वांना खाद्य पुरवतो, त्याला सुद्धा तेवढंच महत्त्व दिलं जावं. हे त्यांनी किती छोट्या नाऱ्यातनं जय जवान जय किसान याच्यामध्ये त्यांनी समाजाला दिलं. आणि पंतप्रधान झाल्यानंतर जेव्हा त्यांना ही गोष्ट लक्षात आली होती की अरेच्छा, आपल्याकडे थोडासा तांदळाचा तुटवडा पडतोय, तर ही कल्पना त्यांनी मांडली की आठवड्यातून एक वेळेला तुम्ही सर्वांनी भात सोडा. आणि ही कल्पना त्यांनी राबवली सुद्धा. आता याच्या पुढचं व्यक्तिमत्व आहे डॉक्टर मोहनजी भागवत, आपले सरसंघचालक. यांनी सुद्धा म्हणजे त्यांनी जे कार्य केलंय आणि रादर अजून ते करतायत. आता खरं तर वयाची पंच्याहत्तर त्यांची पूर्ण झाली, पण तरी सुद्धा ते जे कार्य करतायत त्यांना तोड नाहीये. यांनी एक वेगळा विचार मांडला आणि तो म्हणजे खेळातून राजकीय विचारधारा पुढे नेणे. कल्पना एखादी माणस संपूर्ण समाजाला कशी पुढे घेऊन जाते पहा. आता साहित्यातल्या आपण दोन व्यक्तिमत्व घेणार आहोत. एक म्हणजे शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे, एकोणतीस जुलै, हा, ज्यांनी शिवचरित्र घराघरामध्ये पोचवलं. आजही आपण जर का बघितलं तर राजा शिवछत्रपती हा ग्रंथ किंवा जाणता राजा हे जे महानाट्य, त्याचे लेखक आणि दिग्दर्शक पण म्हणजे शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे. जसं शिवाजी महाराज सुद्धा आपल्या मनामध्ये सततच जिवंत आहेत, तसंही बाबासाहेब पुरंदरे यांचं पण तेच काम आहे. आता साहित्य क्षेत्रातली अजून एक व्यक्ती, मोठे व्यक्तिमत्व, वि स खांडेकर, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते, अकरा जानेवारी. ययातीसाठी त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता. आणि त्यांच्या बाकी ज्या कादंबऱ्या होत्या, आता ह्याच्यात कादंबऱ्या, लघुकथा, निबंध, पटकथा, संवाद, गीतरचना, काय कमी आहे, सगळीकडेच सर्व गोष्टी भरून वाहताय. आणि हा साहित्यातला ह्यातला कुठलाही आविष्कार खांडेकरजींनी सोडला नाही, सर्व ठिकाणी त्यांनी आपलं महत्त्व प्रस्थापित केलं. अकरा जानेवारी. आता मुंबई पुण्यात तर परिचित असणारी एक ही व्यक्ती आहेच, पण कदाचित महाराष्ट्रात सुद्धा आयुर्वेदाच्या फील्डमध्ये ही व्यक्ती लोकांना माहीत असणार आहे. म्हणजे अकरा सप्टेंबर विनायक वैद्य खडीवाले. विनायक वैद्य हे दादा खडीवाल्यांचे म्हणजे आयुर्वेदिक प्रचारक दादा खडीवाले यांचे चिरंजीव. दादा खडीवाल्यांनी तर आयुर्वेद प्रचाराचं काम केलंच, पण ते अजूनही तेवढ्याच तडफेने त्यांचे चिरंजीव, ज्यांना सगळेजण प्रेमाने आप्पा म्हणतात, हां, त्यांनीही हे कार्य पुढे त्यांनी चालू ठेवलंच आहे. आणि औषधीकरणामध्ये आयुर्वेदाच्या इतर गोष्टींच्या लोकांना उपयोग कसा करून घ्यावा याच्यामध्येही ह्यांच्या कल्पनेचा फार मोठा हात आहे. आणि हे आपल्याला सर्वांना परिचित असणारे आणि अजूनही कार्यरत असणारी व्यक्ती आहेत. आता कल्पनेचा आविष्कार हा फार वेगळ्या स्वरूपातला आणि त्याच्यात सुद्धा आपण असं म्हटलंय की दोन भाग्यांकाच्या व्यक्तींना इंट्युशन हे पण खूप काम करतं. आता हेच आपल्याला दोन्ही गोष्टी सिद्ध करणारी अजून एक व्यक्ती जी अजूनही खूप कार्यरत आहे आणि ती व्यक्ती म्हणजे शेखरजी साने, जे ज्यांनी आपल्या आयुष्याचं ध्येयच ठरवलेलं आहे की स्वामी समर्थांची चित्र काढणे. आणि ह्याच्यातल्या प्रत्येक चित्र काढत असताना त्यांना जे अनुभव आलेले आहेत, जे इंट्युशनचे अनुभव आहेत, किंवा एखादं चित्र तयार करायच्या आधी, चितारायच्या आधी ज्या वेळेला ते विचार करत असतील त्यावेळेला त्यांना आलेली जी इंट्युशन्स आहेत ही आपण अनेक ऐकलेली आहेत आणि हे मी प्रत्यक्ष पाहिलेली पण आहेत. तर अशी ही व्यक्ती दोन मार्च, त्यामुळे प्रत्येक चित्र काढणं हा त्यांच्या दृष्टीने एक वेगळा आविष्कारच असतो. बघितलं मंडळी, दोन भाग्यांकाची सामाजिक कार्य करत असणारी विविध क्षेत्रातली मंडळी किती मोठ्या मोठ्या उंचीपर्यंत पोचली आहेत. आज आपण इथेच थांबूया. पण माझं जे यूट्यूब चॅनेल आहे Anjali T Uvach, हे तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने तुमची मतं मांडा. धन्यवाद.